न्यायालयाच्या आवारातच ॲडव्होकेट अशोक कोल्हे यांच्यावर केलेल्या भ्याड हल्ल्याचा सुजय विखे पाटील आणि आमदार संग्राम जगताप यांनी जाहीर निषेध व्यक्त करत या प्रकरणी सखोल चौकशी करून आरोपींवर कडक कारवाई करण्याची मागणी केली. ॲडव्होकेट कोल्हे यांच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू असताना गुरुवारी नऊ मेला दुपारी डॉक्टर सुजय विखे आणि आमदार संग्राम जगताप यांनी त्यांची भेट घेतली आणि त्यांच्या प्रकृतीची विचारपूस केली. काही दिवसांपूर्वी अशाच प्रकारे राहुरी येथील ॲडव्होकेट राजाराम आढाव आणि त्यांच्या वकील पत्नी यांची हत्या करण्यात आल्याचे प्रकरण घडले होते. त्यामुळे या हल्ल्याचे गांभीर्य पोलिसांनी लक्षात घ्यावे. कायद्याचे रक्षण करणारे आणि ज्यांच्या खांद्यावर जनतेला न्याय देण्याची जबाबदारी आहे त्यांच्यावर अशा प्रकारे होणारे हल्ले हे चिंताजनक असून सदर घटनेचा जाहीरपणे निषेध करत असल्याचे खासदार सुजय विखे यांनी सांगितले. तसेच पोलिसांनी या प्रकरणी तपास करत दोषींवर कडक कारवाई करण्याची मागणी तसेच पोलिसांनी या प्रकरणी तपास करत दोषींवर कडक कारवाई करण्याची मागणी त्यांनी यावेळी केली. ॲडव्होकेट कोल्हे यांची तब्येत आता सामान्य असून ते लवकरच बरे होऊन आपले काम नियमित करतील असा विश्वासही विखे यांनी यावेळी व्यक्त केला.
बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.